सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, याशिवाय हा मोर्चा खऱ्या अर्थाने नांदेडच्या इतिहासामध्ये नोंद घेण्यासारखा मोर्चा आहे. त्याचं कारण असं आहे, आत्ताच लहुजी शक्ती सेनेच्या सोमनाथ भाऊ कांबळे यांनी उल्लेख केला की जातीचा उल्लेख करण्याची वेळ आमच्यावरती का येते. या मोर्चाची जी काही संयोजन समिती जर आपण पाहिली तर या मोर्चाच्या संयोजन समितीमधले जे काही प्रमुख पक्ष आहेत त्यामध्ये भारतीय कम्युनिस्ट पार्टी युनायटेड, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, वंचित बहुजन आघाडी, प्रहार जनशक्ती, जनता दल सेक्युलर आणि सर्व मास लहुजी शक्ती सेना, भारतीय लहुजी सेना, अखिल भारतीय मातंग संघ आणि इतर ज्या काही विविध पक्ष आणि संघटना यांनी सुरुवातीला मातंग समाजावर, चर्मकार समाजावर, दलित समाजावर अत्याचार झाल्यानंतर केवळ त्यांच्या संघटना रस्त्यावरती उतरतात. मातंगावर जर अन्याय झाला असेल, चर्मकारावर जर अन्याय झाला असेल तर त्या ठिकाणी चर्मकारांच्या संघटना आणि चर्मकार, सकल मातंग समाज, सकल मराठा समाज, सकल चर्मकार समाज याच्याशिवाय मोर्चे निघत नाहीत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा जो काय क्रांतिकारी निर्णय या नांदेड या क्रांतिभूमीमध्ये घेण्यात आला की जर या दलित मातंग समाजावरती, चर्मकार समाजावरती जर अन्याय झाला असेल तर का डाव्या पुरोगामी आणि विविध सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा अजेंडा बाजूला ठेवून केवळ अन्याय अत्याचाराच्या घटनामध्ये एकत्र का येऊ नये, याच्या संदर्भात या नांदेडच्या क्रांतिभूमीमध्ये पहिल्यांदा एक बैठक लागली. त्या बैठकीत केवळ आणि केवळ 10 लोक उपस्थित होते आणि त्या 10 लोकांमध्ये भारतीय कम्युनिस्ट पार्टी युनायटेड, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि CITU, Vanchit Bahujan Aghadi आणि काही सामाजिक संघटना. त्याच्यानंतर बघता बघता अवघ्या काही दिवसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठिंबा मिळाला आणि जवळपास हा मोर्चा सुरुवातीला विविध पुरोगामी पक्ष आणि सामाजिक संघटना असं स्वरूप होतं, पण नंतर आम्हाला भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी, शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अशा जवळपास सर्वच पक्ष आणि सामाजिक संघटनेचा पाठिंबा मिळत गेला. आम्हाला सुद्धा याचं आश्चर्य वाटलं की आम्ही सुरुवातीला केवळ पुरोगामी पक्ष आणि संघटना म्हणत होतो, पण नंतर मात्र या ठिकाणी अनेक सर्व पक्ष या ठिकाणी सामील झाले आणि त्याचा परिणाम म्हणून आज हा मोर्चा सर्वपक्षीय होत आहे. याचा खऱ्या अर्थाने आमच्या बिरोलीतील भगिनीच्या दृष्टिकोनातून या नांदेडपासून फक्त सुरुवात झालेली आहे. मी सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो, आमच्या भगिनी आणि बंधूंना सांगू इच्छितो, ही केवळ सुरुवात आहे. नांदेडमध्ये केवळ सुरुवात केलेली आहे, केवळ नांदेडच नव्हे तर येणाऱ्या कालखंडामध्ये हा सर्वपक्षीय मोर्चा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी हजारो आणि लाखो लोक रस्त्यावर उतरतील याची मी संयोजन समितीच्या वतीने आपणास या ठिकाणी ग्वाही देऊ इच्छितो. केवळ या ठिकाणी जे लोक पोहोचू शकले नाहीत, आणखी एक खंत मला या ठिकाणी जाणवते. 144 कलम या ठिकाणी लागू आहे आणि कोविडचे अनेक कायदे लागू असल्यामुळे अनेक आमच्या देगलूर, बिलोली, मुखेड, नायगाव, नरशी, किनवट, माहूर प्रत्येक ठिकाणावरून तालुक्यावर येणाऱ्या काही गाड्या आहेत त्या त्या ठिकाणी अडवण्यात आल्या. मला अनेकांचे फोन आले, वाणेकर साहेबांना अनेकांचे फोन आले आणि संयोजन समितीला सांगण्यात आलं की आमची गाडी इथं अडवलेली आहे आणि गाड्या आणून त्या ठिकाणी या ठिकाणी नोटीस इश्यू केलेले आहेत. आमचे सर्वसामान्य जे काही आहे ग्रामीण भागातला जो काही समुदाय आहे तो समुदाय मात्र त्या नोटीसीला भिवून सुद्धा अनेक लोक गाड्या घेऊन परत गेलेले आहेत. आणि म्हणून पोलीस प्रशासनाने एका बाजूने आम्हाला सहकार्य करण्याची भूमिका घेतली आणि दुसरीकडे मात्र आमच्यासोबत गनिमी कामा करून कुठेतरी घात केलेला आहे. आणि म्हणून जो काही प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी जमणार होता त्याच्यापेक्षा 25% जनसमुदाय सुद्धा या ठिकाणी जमलेला आहे आणि बाकी जो जनसमुदाय आहे तो मात्र माघारी गेलेला आहे. त्या गोष्टीचा सुद्धा मी या ठिकाणी प्रचंड तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. दुसरी एक बाब या ठिकाणी आवर्जून उल्लेख करतो, ज्या मागण्याच्या अनुषंगाने आम्ही भूमिका घेतलेली आहे, जी सर्वपक्षीय भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली होती, त्याच्यापैकी पहिली मागणी जी आहे की बिलोली येथे हे दुसरी घटना आहे. यापूर्वी सुद्धा शंकरनगर येथे एका अल्पवयीन मुलीवर सामूहिकरित्या बलात्कार करण्यात आला होता, सामूहिकरित्या अत्याचार करण्यात आलेला होता. त्या प्रकरणाचा सुद्धा अद्यापर्यंत न्याय मिळालेला नाही. आणि हे सुद्धा बिलोलीमध्ये घडलेलं हे दुसरं प्रकरण आहे. आणि या दुसऱ्या प्रकरणामध्ये सुद्धा अक्षरशः त्या आमच्या भगिनीला दगडाने ठेचून मारलेला आहे. जेव्हा पोलीस अधीक्षक साहेब, माननीय पालकमंत्री आणि कलेक्टर साहेबांशी आता शिष्टमंडळ चर्चा करत होता, त्या ठिकाणी आमच्या महिलांनी प्रश्न उपस्थित केले की एक आरोपी अशा प्रकारचं कृत्य करू शकतो का? हा खरा संशोधनाचा विषय आहे. दगडाने ठेचून मारणे, अत्याचार करणे हे केवळ आणि केवळ एका आरोपीचं काम नाही, तर त्या ठिकाणी 100% सामूहिकरित्या अत्याचार झालेला आहे. याचा अनुषंगाने सीआयडी मार्फत चौकशी करावी, अशा प्रकारची पहिली मागणी शिष्टमंडळाच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि त्यानंतर पोलीस अधीक्षक यांच्यासमोर शिष्टमंडळाने ठेवलेली आहे. त्यांच्याकडून आलेले जे काही उत्तर आहे, आम्ही निश्चितपणे जे काही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे त्याच्या अंतर्गत दुसरा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर नेमून पोलीस अधीक्षक यांच्या नियंत्रणाखाली त्या ठिकाणी टीम जाईल आणि ते खऱ्या अर्थाने इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल, अशा प्रकारची त्यांनी ग्वाही दिलेली आहे. आणि ते जर झालं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सर्व विविध पुरोगामी आणि सर्व विविध पक्ष आणि संघटनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंदोलन करण्याचं मी या संयोजन समितीच्या वतीने आश्वासन देतो. एवढंच नसून अवघ्या एका मिनिटामध्ये मी संपवतो की केवळ आणि केवळ जिल्हा जिल्हा तिथे आंदोलन होणार नाही, तर महाराष्ट्रामध्ये विधानभवनावरती सर्वपक्षीय प्रचंड मोठा मोर्चा या ठिकाणी काढण्याचं आश्वासन देतो आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही. अशा प्रकारची जोपर्यंत बिलोली येथील पीडित मुलीला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मात्र सर्वपक्षीय आंदोलन चालूच राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय भीम, जय भारत, जय लहुजी, लाल सलाम.
या मोर्चा.